कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देशातील कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या मालमत्तांवरती केंद्र सरकारने पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारलेला आहे. खेडमधील मुमके या गावातील दाऊदच्या काही जागांचा लिलाव आज साफेमा अंतर्गत करण्यात आलेला आहे. दहशतवादाला आळा घालण्यासाठी आणि गुन्हेगारी साम्राज्याची पाळेमुळे उखडून टाकण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. याचाच एक भाग म्हणून ही कारवाई सुरू आहे. यापूर्वीही दाऊदच्या खेडमधील मालमत्तांचा लिलाव करण्यात आला आहे. सन 2019 आणि 2024 मध्ये त्याच्या काही मालमत्तांसह एका मोठ्या आलिशान बंगल्याचा लिलाव याच साफेमा कायद्याअंतर्गत यशस्वीपणे करण्यात आला होता. आता मुमके गावातील भूखंडाचा लिलाव हे त्याच दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. दाऊद इब्राहिमच्या भारतातल्या संपत्तीवर टाच आणून त्याच्या आर्थिक नाड्या आवळण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे. या लिलावातून जमा होणारा पैसा देशाच्या विकासासाठी वापरला जाईल असे अपेक्षित आहे. केंद्रीय तपास यंत्रणाकडून दाऊदच्या गुन्हेगारी साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी अशा कारवाया वारंवार केल्या जात आहेत, ज्यातून दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना कडक संदेश दिला जात आहे.